गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी माझ्या मुलीचे Frock दाखवणार आहे. खूप मस्त Frock आहे तिचे. एक तिच्या बड्डेला घेतलं होतं, एक माझ्या दीदीने घेतलं होतं, म्हणजे तिच्या मावशीनं, आणि एक माझ्या लहान सासऱ्याने घेतलं होतं तिला ड्रेस. तिला भरपूर ड्रेस आहे, पण तिला आहे ना आम्ही जे असे मऊ राहते, ज्या ड्रेसमध्ये ती कम्फर्टेबल राहते तसे ड्रेस आम्ही ज़्यादातर घेतो. Frock तर बिलकुल आम्ही घेतच नाही, पण ते दुसऱ्यांना आणलेलं आहे ते Frock, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. तर छान Frock आहे, मला पण आवडले आहेत. तर हा Frock आम्ही तिच्या बड्डेला घेतला होता. तिच्या पप्पाला आवडला होता म्हणून घेतला होता हा व्हाईट कलरचा Frock. आता तिचा बड्डे झाला तर ती जानेवारीमध्ये 1.5 वर्षाची कंप्लीट होऊन जाईल. हा बड्डेला घेतला होता Frock. तेव्हा ती चालत नव्हती, पण आता चालते ना, तर छान दिसतो. जेव्हा लेकरं चालायला लागते तेव्हा त्यांना Frock मस्त दिसतो किंवा स्कर्ट टॉप छान दिसतो जेव्हा चालत असेल तेव्हा. मग अशी रिंगायला लागले तेव्हा नाही घ्यायची त्यांना ड्रेस. तशी लेकरं ज्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल राहतात ते ड्रेस त्यांना घ्यायला पाहिजे मेन. आपली काय आपली इच्छा राहते यार आपल्या मुलाने यो ड्रेस घालायला पाहिजे, तो ड्रेस घालायला पाहिजे, याच्यामध्ये छान दिसेल, त्याच्यामध्ये छान दिसेल, पण आपले लेकरं त्याच्यामध्ये कम्फर्टेबल नाही राहत. तर लेकरं ज्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल राहते जादा तर तसे ड्रेस घ्या, म्हणजे माझं म्हणणं आहे तसा. तर हा Frock छान आहे, मला तर खूप आवडला होता. तिच्या पप्पाला मेन आवडला होता म्हणून हा Frock आम्ही घेतला तिच्या बड्डेला. दुसरा म्हणजे माझ्या दीदीने घेतला होता तो. ती औरंगाबादला राहती, तिथून आणला होता तिनं Frock हा. ह्यो पण छान दिसतो, रेनबो कलर आहे, छान आहे, मस्त आहे, मऊ आहे, ही मऊ आहे. आणि याच्यामध्ये आहे रफ, पण धुतल्यावर ते मऊ होऊन जाईल. तर मी तिला काय आजपर्यंत काही घातले नाही Frock, तिला अशीच शर्ट पॅन्टच घालते मी जादा करून. तर ह्यो तिच्या मावशीने घेतलेला ड्रेस आहे. कलर पण खूप मस्त आहे, रेनबो कलर आहे.
येत नाही की तिथे येऊ?
रेनबो कलर आहे, छान आहे. मला तर खूप आवडला होता हा ड्रेस. दीदीला पण एक मुलगी आहे, पण ती आता 4 वर्षाची झालेली आहे. तिला हा ड्रेस आवडला, तिनं घालून घेतला होता पहिलेच, तिथं तिच्या बड्डेला घालून घेतला होता तिनं. तर मग दीदी म्हणे, अगं चिऊच्या पोरीला घेतलं म्हणे, तू कशाला घालती म्हणे, काढ म्हणे काढ. तेव्हा तिनं काढला आणि मग हा दिला होता दीदीनं मला. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तिसरा म्हणजे हा खूप मऊ आहे.
मऊ मऊ आहे, खूप छान आहे. हे ड्रेस तुम्ही कधीच घातलेले नव्हते, तसेच ठेवून दिलेले आहे कपाटामध्ये. तर जेव्हा ती म्हणजे चालते आता, पण चांगली चालायला लागली तेव्हा घालेन मी तिला. आता थोडी थोडी चालते, एवढी पण चालत नाही ती. तर हा पण मस्त आहे आणि मऊ आहे. कलर पण खूप छान आहे. कलर पिंक आणि व्हाईट छान आहे. तिला छान दिसतो, तिला छान दिसन, पण मी घातलेलं नाही, सॉरी. आणि तुम्हाला कोणतं तिन्हीमधून कोणतं Frock आवडला कमेंटमध्ये मला सांगा. हा दुसरा आणि हा तिसरा. मला तर जादा करून हा आवडला व्हाईट कलरचा. त्याचे खूप मस्त आहे, छान आहे आणि खूप गरारा आणि. असं.